यमलोकात खूपच गोंधळ चालू होता. सर्वजण फक्त एकाच प्रश्नाचे उत्तर शोधत होते. तसं तर यमदेव मृत्यू झालेल्या सर्वांना शिक्षा ऐकवत होते, पण आज एका मनुष्याने त्यांना शिक्षा म्हणून तीन प्रश्न विचारले होते. जर आज या प्रश्नाचे उत्तर देण्यास यमदेव असमर्थ झाले तर साक्षात त्यांना यमराजपद सोडावे लागेल आणि स्वतः मनुष्याच्या रूपात पृथ्वीलोकात जीवन आणि मृत्यूचक्र पूर्ण करावे लागेल. यालाच भयभीत होऊन आज यमदेव जे रोज सर्वांना घाबरवतात ते स्वतःच घाबरून भयभीत झाले होते, कारण मनुष्य जीवन जगणं त्यांच्याच्याने शक्य नव्हतं. तर मित्रांनो, ते प्रश्न होते जे ऋषी भृगूंनी यमदेवाला विचारले होते आणि त्यांच्याकडून वचन घेतलं होतं की जर तू खरंच मनुष्याला शिक्षा देण्यासाठी बनला आहेस तर तुझी बुद्धी पण त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त असायला हवी. असं म्हणून ऋषी भृगूने यमदेवावरती प्रश्नचिन्ह लावला होता आणि म्हणाले, मला याचे उत्तर दे. पहिला प्रश्न होता, या सृष्टीवर सगळ्यात आपलं कोण आहे? दुसरा प्रश्न, सारखा सारखा कोण मरतं? आणि तिसरा प्रश्न होता, दुःखी राहण्याचं सगळ्यात मोठं कारण काय आहे? यमदेवाने खूप विचार केल्यानंतर त्यांना जुन्या गोष्टी आठवल्या, जेव्हा महाभारतातले सगळे सेनानी मृत्यूनंतर यमलोकात आले होते, जेव्हा पांडवांसोबत द्रौपदी ही मृत्यूशय्येवरती विराजमान होती. एक एक झालेल्या गोष्टी यमदेवाला आठवत होत्या. तेव्हा द्रौपदी सहित पाच पांडव यमदेवाने दिलेल्या शिक्षेनंतर आपल्या स्वर्गयात्रेला निघाले होते. जेव्हा ते हिमालयावरती स्वर्गारोहणासाठी निघाले होते आणि एक एक करून सगळ्या पांडवांनी आपल्या शरीराचा त्याग केला होता, त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा द्रौपदीने आपल्या शरीराचा त्याग केला होता. असं म्हणतात, जेव्हा पाच पांडव मागे पुढे चालत होते तेव्हा चालत चालत रस्त्यात द्रौपदी बेशुद्ध होऊन खाली पडली. तेव्हा भीमाने युधिष्ठिराला विचारलं, हा कसला आवाज आहे? भीमसेन पुढे म्हणाला, मला वाटतंय आपल्यामधील कोणीतरी पडलं आहे. तेव्हा भीमाने कोण पडले हे पाहण्यासाठी पाठीमागे वळाले. तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, पाठीमागे वळून पाहू नकोस भीमसेन, या मृत्यूलोकात कोणीच कोणाचं सख्ख नाही आणि आपल्याला या धर्माच्या मार्गावर कोणासाठीही थांबायचं नाही. आपल्याला लवकर स्वर्गलोकात पोहोचायचं आहे. तेव्हा युधिष्ठिरचं बोलणं मध्येच थांबवत भीमसेन म्हणाला, भ्राता, ही तर द्रौपदी आहे. ही आपल्या पाच भावांची धर्मपत्नी आहे, जी आपल्याला सर्वात प्रिय आहे. तिने आपल्या आनंदासाठी तिचं जीवन पणास लावलं होतं. तिने पाच पतींची पतिव्रता पत्नीचं कर्तव्य केलं होतं. तरीही का तुम्हाला तिची पीडा दिसत नाही? भीमसेनचं बोलणं ऐकून युधिष्ठिर म्हणाले, भीमसेन, तू चुकीचा आहेस. मनुष्याची अंतिम वेळ त्याच्या सगळ्या पापाची आठवण करून देते. मृत्यूनंतर इथे कोणीच आपलं नसतं. या ठिकाणी नेहमी तुमच्या वाईट कर्माची शिक्षा मिळते. आणि द्रौपदीने पण आपल्या पाच भावंडांमध्ये भेदभाव केला होता. ती कधीही आपल्या पाच पतीसोबत समान भावाने अनुरूप राहत नव्हती. ती सगळ्यात जास्त अर्जुनवरती प्रेम करत होती. याच पापामुळे तिचा मृत्यू पहिल्यांदा झाला आहे. मग भीमसेन आणि सगळे पांडव द्रौपदीला तिथेच सोडून पुढे निघून गेले. दुसऱ्यांदा परत कोणीतरी पडल्याचा आवाज आला. यावेळी सहदेव पडला होता. भीम म्हणाला, भ्राता सहदेव, आपला भाऊ बेशुद्ध होऊन पडला आहे. तेव्हा भीमाने थांबण्याचा विचार केला, पण युधिष्ठिर भीमसेनाला आणि अन्य भावांना न थांबण्याचा सल्ला देऊन म्हणतात, सहदेवाला स्वतःच्या बुद्धीवरती खूपच जास्त अहंकार होता, त्यामुळे त्याचे असे हाल झाले आहेत. त्याची चतुर्बुद्धी पण त्याच्या मृत्यूला टाळू शकली नाही. काही वेळ चालल्यानंतर पुन्हा एकदा कोणीतरी पडलेला आवाज आला. तेव्हा भीमसेन म्हणाला, भ्राता अनुज नकुल आहे, जो बेशुद्ध होऊन पडला आहे. कृपया आम्हाला सांगा, नकुल का पडला आहे? युधिष्ठिर म्हणाले, नकुल स्वतःच्या सुंदरतेवर खूपच घमेंड करत होता. एवढं सुंदर शरीर असूनही हा मृत्यूपासून वाचला नाही. पुन्हा एकदा ते सगळे त्याला तिथे सोडून पुढे निघून गेले. काही वेळ पुढे चालल्यानंतर अर्जुनचा पाय घसरला आणि तोही एकदम खाली पडतो. तेव्हा भीमसेनाला अर्जुनाच्या पापाविषयी जाणून घ्यायचं होतं. तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, अर्जुनाला पण त्याच्या विद्येवरती खूपच अभिमान होता. तो नेहमी म्हणत होता की तो फक्त एका दिवसातच एकटा सगळ्या सृष्टीला जिंकू शकतो. पण ते सर्व खोटं होतं. त्याने पण महाभारताचे युद्ध जिंकण्यासाठी अठरा दिवस लावले. जर अर्जुनाला एवढा अभिमान आपल्या विद्येवरती आहे तर या अवस्थेत मृत्यूशी लढून जिंकून दाखव. अशा प्रकारे अर्जुनाला पण पाठीमागे सोडून पुढे निघाल्यानंतर भीमसेनही एकदम खाली पडला. तेव्हा भीमसेन ओरडून म्हणाला, भ्राता, मला माहीत आहे तुम्ही मला पण पाठीमागे वळून पाहणार नाही, पण जाता जाता मला माझ्या आयुष्यातील दोषांना सांगून तरी जावा. युधिष्ठिर म्हणाले, हे विशाल भीमसेन, तुझा दोष हा आहे की तू खूप जास्त जेवण ग्रहण करत होतास, कधी व्रत उपवास केला नाही, नेहमी दुसऱ्यांपेक्षा जास्त स्वतःच्या पोटाविषयी विचार करत होतास. तुला माहीत आहे, देवता पण एक वेळचं भोजन करतात, मनुष्य दोन वेळा भोजन करतात, दैत्य लोक तीन वेळा भोजन ग्रहण करतात आणि सगळ्यात जास्त कुत्रा भोजन करतो. भीम खूपच खादाड होता. त्याला स्वतःच्या बळाचा तथा शक्तीचा खूपच घमेंड होता. म्हणून भीमसेनची ही दुर्गती झाली आणि त्यालाही मृत्यू प्राप्त झाला.
सर्वांनी आपल्या जीवनात कधी ना कधी धर्माला सोडलं होतं आणि अहंकारात स्वतःसाठी नरकाचे दरवाजे उघडले होते. आणि दुसरीकडे युधिष्ठिरने आपल्या जीवनात नेहमी फक्त धर्माचा मार्ग वापरला होता. म्हणूनच शेवटपर्यंत धर्मराज टिकून होते आणि स्वर्गाच्या मार्गावरती जाऊ लागले. धर्मराज बरोबर एक कुत्रा पण होता. तो कुत्रा त्यांच्या पूर्ण जीवनकाळात धरती लोकात त्यांच्याबरोबर होता. मृत्यूनंतरही तो कुत्रा त्यांच्याबरोबर आला. या कुत्र्याने त्याच्या जीवनकाळात चांगले काम केले होते, त्यामुळे त्यालाही धर्मराज बरोबर स्वर्गाचा प्रवास करायचा होता. यमदेवाला धर्मराजांचं बोलणं आठवत होतं. तेव्हा यमदेव ऋषी भृगूंना म्हणाले, ज्या प्रकारे प्रत्येक रोगीचा मित्र दवा असते, त्याच प्रकारे मरणाऱ्याचा मित्र धर्म असतो. धर्मापेक्षा मोठा कोणीच आपला नाही, जो मृत्यूनंतरही आपली साथ सोडत नाही. जीवनाच्या शेवटच्या क्षणी सगळे मित्रमंडळी, नातेवाईक तुमची साथ सोडून जातात. एवढेच नव्हे, तुमच्या सगळ्या आयुष्यात जे कमावण्यासाठी सगळं आयुष्य कष्ट करतो तो पैसासुद्धा तुला धरती लोकात सोडून जावा लागतो. हे मुनिवर, तुमच्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर हेच आहे. या जगात सगळ्यात जवळ आपला धर्म आहे. धर्माशिवाय मोठं काहीच नाही. धर्मराज युधिष्ठिर त्या कुत्र्याबरोबर हिमालयाच्या सर्वोच्च शिखरावरती पोहोचले. त्यांना घेण्यासाठी स्वर्गातून विमान आले होते आणि देवता युधिष्ठिराला म्हणाले, महाराज युधिष्ठिर, विमानात विराजमान व्हा. देवतांचे बोलणे ऐकून युधिष्ठिर म्हणाले, माझा हा कुत्रा पण माझ्याबरोबर येणार. यावर देवतांनी उत्तर दिलं, हा कुत्रा स्वर्गात नाही येऊ शकत, फक्त तुमच्यासाठीच विमान आलेलं आहे. धर्मराज म्हणाले, कुत्र्याला घेतल्याशिवाय मी स्वर्गात जाण्याची इच्छा नाही करू शकत. एक एक करून माझे सगळे नातेवाईक माझी साथ सोडून गेले, पण या कुत्र्याने अजूनपर्यंत माझी साथ सोडली नाही. आणि धर्मानुसार आपला तोच आहे जो शेवटपर्यंत तुमची साथ सोडत नाही. आणि धर्माच्या मार्गात जर कुत्रा पण तुमची साथ देईल तर त्याचा त्याग केला नाही पाहिजे. यमराज म्हणाले, मुनिवर, तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, जो मनुष्य आयुष्यात इच्छाने घेरलेला आहे तो सारखा सारखा मरत असतो. जो कामना विरहित झाला आहे तो सुखी आहे आणि त्याला पूर्ण शांती प्राप्त होते. कितीतरी वेळा आपण निरर्थक आणि इच्छांमुळे, अनावश्यक चिंता आणि तणावामुळे मरून जातो, पण जेव्हा इच्छांचा त्याग करून तेव्हा आपण मुक्त होऊ शकतो. यमदेवाला आता थोडं चांगलं जाणवू लागलं होतं, कारण त्यांनी दोन प्रश्नांची बरोबर उत्तरे दिली होती. आता तिसरा प्रश्न होता की सारखं सारखं दुःखी कोण असतो?
आता यमदेव विचार करू लागले. तेव्हा त्यांना पृथ्वीलोकात भ्रमण करत असतानाच एका दिवसाचं दृश्य दिसू लागलं. सुंदरनगरमध्ये एक धनी व्यापारी राहत होता. त्याच्याजवळ खूप सारी धनसंपत्ती होती. त्याचा व्यवसाय पण खूप चांगला चालत होता. त्याच्याजवळ भरपूर पैसा होता. पण एके दिवशी व्यापारी त्याच्या घरात अस्वस्थ झोपला होता. त्याला झोप लागली नव्हती. त्याचं मन शांत नव्हतं. खूपच अस्वस्थ वाटत होतं. पत्नीने पतीला अस्वस्थ पाहून त्याला विचारलं, तुम्हाला काय झालं आहे? तुम्ही एवढे अस्वस्थ का आहात? काही समस्या आहे तर कृपा करून मला सांगा. व्यापारी काहीच बोलला नाही, फक्त शांत पडून होता. मग दुसऱ्या दिवशीही अशीच परिस्थिती होती. तेव्हा पत्नीने खूप हट्ट केला आणि म्हणाली, तुम्हाला सांगावेच लागेल की तुम्ही कोणत्या चिंतेत आहात. तेव्हा व्यापारी म्हणाला, हे भाग्यवान, हे नको विचारू की मी कोणत्या चिंतेत आहे. जर तूही ऐकलं तर तुझीही अवस्था माझ्यागतच होईल. पण पत्नीने हट्ट करून म्हणाली, तुम्हाला सांगावेच लागेल की तुम्ही का चिंतेत आहात. पत्नीच्या आग्रहामुळे व्यापारी म्हणाला, लता, एके दिवशी माझ्या मनात विचार आला, जर आपला सगळा व्यापार बंद पडला तर आपली काय अवस्था होईल? तेव्हाही हिशोब करून पाहिला, जर आज या क्षणाला आपला व्यवसाय बंद पडला तर आपल्याजवळ एवढं धन आहे की आपल्या पुढच्या सात पिढ्या आरामात बसून खाऊ शकतो, पण त्यानंतर आपल्याजवळ काहीच राहणार नाही. मला काळजी या गोष्टीची आहे की सात पिढीनंतर आपली पुढील पिढी काय खाणार, कसं होईल, हाच विचार करून मी खूपच दुःखी आहे. मला याच गोष्टीची चिंता होत आहे. त्या व्यापाऱ्याची बायको खूपच बुद्धिमान होती. ती म्हणाली, ठीक आहे, आता तुम्ही चिंता करू नका. उद्या आपण माझ्या माहेरी असलेल्या एका महात्म्याजवळ जाऊन आणि त्यांना आपल्या समस्याचं समाधान विचारूया. आज आराम करा. दुसऱ्या दिवशी दोघेही महात्म्यांच्या आश्रमात पोहोचले. तेव्हा शेटजीच्या पत्नीने महात्म्यांसाठी काही सामान भेटवस्तू आणलं होतं. तो सगळा प्रसाद महात्म्यांना देऊ लागली. तेव्हा महात्मा तिला थांबवत आपल्या शिष्यांना म्हणाले, आश्रमामध्ये अजून किती अन्न शिल्लक आहे? शिष्य म्हणाले, आज रात्रीसाठी सगळं आहे, उद्या सकाळसाठी काही शिल्लक राहणार नाही. तेव्हा महात्मा म्हणाले, हे देवी, आम्ही तुझी भेट स्वीकारू शकत नाही, कारण आम्हाला याची आवश्यकता नाही. आता तर आमच्याजवळ खाण्यासाठी पर्याप्त आहे. तेव्हा लता म्हणाली, काही हरकत नाही, तुम्ही उद्यासाठी ठेवून घ्या. तेव्हा महात्मा म्हणाले, आमच्या उद्याची चिंता तुम्ही करू नका, आमच्या उद्याची चिंता आमचे देव करतील. जर आजच्यासाठी सामान नसतं तर नक्कीच ठेवून घेतलं असतं. पत्नीला व्यापारी म्हणाला, लता चल आता जाऊया. पत्नी म्हणाली, तुम्ही तर तुमच्या प्रश्नाचं समाधान विचारलंच नाही. तेव्हा व्यापारी म्हणाला, आता त्याची गरज नाही, मला माझ्या प्रश्नाचे समाधान मिळालं आहे. महात्म्यांना उद्याची चिंता नाही आणि मला माझ्या सात पिढ्यांची चिंता होत आहे.
ज्या लोकांचा देवावर विश्वास नसतो त्यांची अशीच अवस्था होते. यमदेवाला तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर मिळालं होतं. त्यांनी तुरंत ऋषी भृगूला म्हणाले, या जगात सगळ्यात जास्त दुःखी चिंता करणारा असतो. आपली चिंताच आपल्याला सगळ्यात जास्त दुःख देत असतात. म्हणून आपल्याला काही कारण नसताना चिंता नाही केली पाहिजे. जेव्हा आपलं मन कामनारहित होईल तेव्हाच आपल्याला मुक्ती मिळू शकते. आता मुनिवर म्हणाले, एकदम बरोबर यमदेव, तुम्ही खरंच यमपुरीचे राजा बनण्याचे पात्र आहात. मी तर फक्त तुमची परीक्षा घेतली, मला माफ करा. आता यमदेवाची पण आपलं सिंहासन जाण्याची भीती संपली होती. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कथेला एक लाईक अवश्य करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth.